नमस्कार मित्रांनो, बघा तुम्हाला एखादी स्त्री किंवा महिला आवडते तेव्हा तुम्ही तिला आकर्षित करण्यासाठी काय काय उपाय करत नाही किंवा भरपूर प्रयत्न करत असाल, पण बहुतेकदा त्या महिलेची आवड दुसऱ्या महिलेपेक्षा वेगळी असते. पण काही गोष्टी अशा असतात ज्या बहुतेक महिला पुरुषांमध्ये पाहतात. महिलांना आकर्षित करण्यासाठी, त्यांना इम्प्रेस करण्यासाठी पुरुष खूप वेगवेगळ्या गोष्टी करतात, वेगवेगळे फंडे आजमावतात. पण महिलांना कसे पुरुष आवडतात, कशा प्रकारचे पुरुष आवडतात, कशा प्रकारच्या पुरुषांकडे त्या आकर्षित होतात हे आधीच सांगून ठेवलं आहे. जे पुरुष किंवा पती आपल्या गर्लफ्रेंड बरोबर प्रामाणिक असतात, परस्त्रीवर वाईट नजर नसते, अशा पुरुषांकडे स्त्रिया लवकर आकर्षित होतात. मित्रांनो, स्त्रीचं किंवा मुलींचं लक्ष त्या पुरुषाच्या दिसण्यापेक्षा किंवा त्याच्या रूपापेक्षा त्याच्या व्यक्तिमत्वाकडे जास्त असतं. मित्रांनो, त्या पुरुषाचे संस्कार, त्या तो कि त्याच्या कामावर किती प्रामाणिकपणा आहे, त्याची देहबोली कशी आहे, त्याचं ड्रेसिंग स्टाईल कसं आहे, या सगळ्या गोष्टींचं स्त्रीचं बारकाईनं त्याच्यावरती लक्ष असतं. तो त्याची कामं किती जबाबदारीनं पार पाडतो याहीकडे त्यांचं लक्ष असतं. त्याचे संस्कार त्याच्या वागण्यातून दिसून येतात. मित्रांनो, जर तुमच्यामध्येही हे गुण असतील तर स्त्रिया नक्कीच तुमच्याकडे आकर्षित होतात. आणि स्त्रियांची नजर याच गोष्टींवर असते की तो कोणत्या पोझिशनवर आहे, तो काय करतो आणि त्याचं बॅकग्राऊंड कसं आहे, त्याचं फॅमिली बॅकग्राऊंड कसं आहे किंवा तो मुलगा कोणत्या पोझिशनवरती आहे, त्याचं एज्युकेशन काय आहे, या गोष्टींकडेही स्त्रिया बारकाईने लक्ष देतात. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद आणि असेच आपल्या चॅनलला सपोर्ट करत राहा मित्रांनो. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, जर तुम्ही रोडच्या रोमिओ असाल तर अशा मुलांना मुली अजिबात पसंत करत नाहीत आणि जी मुलं कामधंदा करत नाही त्या मुलांकडेही मुली डुंकूनही पाहत नाहीत. तर मित्रांनो, हा व्हिडिओ नक्कीच तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत नक्की शेअर करा आणि असंच आपल्या चॅनलला सपोर्ट करत राहा.